शीतल, ऐ शीतल, मै लेक तुला माहित आहे का आता सहा सात महिन्यांनी येऊ राहिली माहेर आलं, तिच्यासाठी फराळाचं करून ठेव. किती दिवसांनी रक्षाबंधनला येऊ राहिली ती, सगळं फराळाचं लागल मला. लाडू, शेव, चकली, चिवडा, बर्फी, गुलाबजाम सगळं कर लगे. हो आई, ताई येणार आहे तर सगळं बनवू, पण आज ना सकाळपासून मला ना खूपच असं अशक्त अशक्तपणासारखं वाटत आहे, असं चक्कर आल्यासारखीच होते. हाव ना, मला माहिती आहे ना, मग आपली लेक यायला लागली तर तुला असं दुखायला लागणार आहे, तुला काय आता अशक्तपणा येईन, चक्र येईन, माहिती आहे ना तुपले कारनामे. आई तसं काहीच नाही, ताई मला माझ्या सख्या बहिणीसारख्याच आहे आणि मी सगळं नेहमी त्यांच्यासाठी प्रेमानच करते. फक्त मला खरंच त्रास होते, ते तुम्हाला सांगितलं तर तुम्ही माझ्यावर धावायलाच लागल्या लगे. मला माहिती आहे ना तुपले नाटकं, तुला कामाचं जीव आहे तर ते कोण सांगन, म्हणून झाले तुपले नाटकं सुरू आता असे. आई तुम्ही कधीतरी मला समजून घेत जा, मी नेहमी करते का असं, मला खरंच त्रास होते. आणि मी आज यायला पण म्हटलं की मला दवाखान्यात न्या म्हणून, पण यायला सकाळी काम होतं तर हे म्हणे आपण संध्याकाळी जाऊ दवाखान्यात. ऐ तुला करायचं असलं तर कर, नाहीतर करू नको, तुपली काही गरज नाही. मग आपली लेक येणार आहे, मग आपले हातपाय अजून ठीक आहे, मी आपल्या हातानं करीन. मला या घरात कोणीच समजून घेत नाही, मी सगळ्याचं चांगलं करते, सगळ्याचं मनापासून करते, तरी लग्नाला दहा वर्ष झाले तरी काहीच किंमत नाही या घरात मला. सगळे मला पाय पुसण्यासारखं वागवते. फक्त एक ताई होत्या, त्या पण लग्न होऊन गेल्या, आणि आता आई ताईसाठीच मला भांडू राहिल्या, त्या पण माझ्याबद्दल असाच विचार करतील.
शीतल, तू काहून रडू राहिली? काय झालं रडायला तुला?
काही नाही झालं, ते थोडं अशक्तपणामुळे होऊ लागलं. आपण दवाखान्यातून येऊ, दवाखान्यातून आल्यावर बरं वाटेल मला.
बरं, त्यात काय एवढं मग, तर रडायचं कशाला? आपण दवाखान्यात जाऊ ना. मी आईला स्वयंपाक करायला सांगतो. चला, आटप तू लवकर आता.
विजय, तू का शिकायला आणि तू काय करू राहिला स्वयंपाक खोलीमध्ये? शीतल कुठे गेली?
आई, तिला बरं नाही वाटू राहिलं ना, तर तिला म्हटलं आटप लवकर आणि आपण दवाखान्यात जाऊन येऊ एकदा.
रक्षाबंधनला मै रश्मी येऊ राहिली तर तर तिला सांगितलं मी फराळाचं बनव म्हणून तिच्यासाठी. आता त्यात काय चुकलं? लगे ही ही आपली बया म्हणती की मग दुखू राहिलं ना, मला अशक्तपणा आले आणि चक्र आल्या, हिचं आताच लय लय प्रकारचे दुखायला लागले आता हिचे.
आई, खरंच तिचं दोन चार दिवसापासून दुखत आहे ग, तिला बरंच नाही वाटत.
मला माहितीये ना तू एवढा बदल सोन लग्न झाल्यावर, लग्नाला दहा वर्ष झाले, आता लोक पपला ऐकलं तो, पण आता कसं गुलू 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 बायकोच्या गप्पा ऐकायला लागला. माहितीये ना मला आता तू बायकोचा बैल होसून म्हणून.
आई, मी जे दोन चार दिवसापासून बघितलं तेच तुला सांगितलं. खरंच तिची तब्येत बरोबर नाही आणि मी तिला आज सकाळीच म्हटलं आपण संध्याकाळी दवाखान्यात जाऊ म्हणून.
मला माहिती आहे ना तुमच्या दोघांची शाळा आहे म्हणून. मग आपली लेक इथल्या दिवसांनी येऊ राहिली तर तिने तिचे नाटकं सुरू झाले आणि तू पण तर आज करू राहिला. एकुलती एक बहीण आहे ना तुला.
आई, मी तसं काही म्हटलो का? तिला जे काही आवडतं बाहेरून घेऊन येऊन आपण.
मला माहिती आहे ना तुमचं सगळं कारनामे. जोपर्यंत तिची माई चांगली आहे, ही shnatabai चांगली आहे, तोपर्यंत माया लेकीला काहीच कमी पडणार नाही. तुम्ही तुमचं काही करत बसा, पाहत बसा, मी आपलं पाहत बसीन. मी जन्म दिली लेक आज मपल्याकडून बोलला नाही. ती शीतल लग्न होऊन आली, आता तिचं ऐकायला लागला. आता लोक मपलं ऐकलं, पण आता आता बायकोच्या सगळ्या गप्पा ऐकायला लागल्या. म्हणजे मी खोटी आहे का? मी आता लोक काय केलं, मी माझ्या लेकरासाठी तर केलं ना सगळं, आणि लेकासाठीच करू राहिले अजून पण. हॅलो अण्णा, कसे? हो का? मग मी रक्षाबंधनच्या आदल्या दिवशी येऊन जाईन. हो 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 हो, सगळे चांगले आहे ना? अ, ठीक आहे ठीक आहे, भेटू मग.
काय झालं व रश्मीची माय, काऊन वाकडं तोंड करून बसली? सणावाराचे दिवस आहे आता. मला तुला एक सांगायचं आहे, आपल्या रश्मीचा फोन आलता, ती रक्षाबंधनाच्या आदल्या दिवशी येऊ राहिली बरं का, आणि मी तिला घ्यायला जाणार आहे बस स्टँडवर.
मै लेक एवढ्या दिवसांनी येऊ राहिली, पण ही आपल्या घरची सून, तिला माया एका लेकीचं करणं जड होऊ राहिलं. ती अंगावर गोदडी घेऊन बसली. ती म्हणती मग दुखू राहिलं आणि असं करू राहिलं आणि तसं होऊ राहिलं. तिचे नाटकं सुरू झाले आता लगे.
काय, आपली शीतल बिमार पडली?
बिमार नाही, तिचे नाटकं आहे ते नाटकं मला माहिती आहे. तिला मी काम सांगितलं तेव्हाच तिचं दुखायला लागलं. आणि आपला आपण जन्म दिलेली लेक तो पण तिची बाजू घेऊ राहिला.
तू का पागल गिगल झाली का हो? डोकं फिरलं का ग तुझं? काय झालं तुला असे सणासुदीचे घरात भांडणं करायला? सासू सुनेनं गुन्ह्या गोविंदानं वागलं पाहिजे घरात. आजूबाजूचे लोक काय म्हणतील, याचे सणावाराचे भांडणं लागलेत घरात. आपली सून त्या परीनं लय चांगली बरं का. तू बाकीच्या याच्या घरी जाऊन पाय, सुनानं सासू सासऱ्याला बाहेर काढलंय आणि रस्त्यावर आणलंय. माझा माझ्या सुनेवर खूप विश्वास आहे, ती अशी चुकीचं काहीच वागू शकत नाही.
तुम्ही पण घेतलीस ना बाजू, घेतलीस ना सुनाची आणि लेकाचीच बाजू घ्या तुम्ही. आता मी एकटीच पडले या घरात बाई, या घरात मला कोणीच नाही हो माय. मला एकाच लेक होती, लेक पण गेली. नवरा ऐकत नाही, पोरग ऐकत नाही, सून तशी.
रिकामे गळे नको काढू, कोणी मेलं नाही आपल्या घरात. जाय आणि त्या पोरीला दवाखान्यात घेऊन जाय.